इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया, दुगना नशा क्यों हो रहा है, आंखों से मीठा तूने खिलाया। ओ तेरी कुर्ती गुलाबी हो गई, ओ चली चाल कैसे नवाबी हो गई, और पिचकारी जो तूने मुझे मारी तो सीधी सादी छोरी शराबी। इतना मजा क्यों आ रहा है, तूने हवा में भांग मिलाया, दुगना नशा क्यों हो रहा है, आंखों से मीठा तूने खिलाया। ओ तेरी कुर्ती गुलाबी हो गई, ओ चली चाल कैसे नवाबी हो गई, और पिचकारी जो तूने मुझे मारी तो सीधी सादी छोरी शराबी।
तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ जे काय आपण रंगधुळी म्हणजे होळीवर आपल्या व्हिडिओचा केलेला आहे. तर व्हिडिओ कसा झाला ठिकाणी कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर लगेच सबस्क्राईब करून जे का बाजूला बेल आहे की त्याला पण सेट करून टाका, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाका सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल आहे तर सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, ते तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्या मटेरियलला मी एक पासवर्ड दिलेला आहे. तर ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये दिसून जाईल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर चला मग लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. ते सर्वात आधी काय करायचं आहे, alight मोशनला अशा प्रकारे ओपन करायचं आहे आणि जे काय मी बीट मार्क आणि सी दिलेले असेल त्याला पण पासवर्ड आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ते काही अडचण येत असेल तर आपल्याला इंस्टाग्रामला मेसेज करून सांगू शकता, तर सर्वांचे आपल्याला रिप्लाय करत असतो. तर सर्वात आधी अशा प्रकारे बीट मार्कला ओपन करायचं आहे. बीट मार्कमध्ये अशा प्रकारे काहीसे मटेरियल ॲड करून दिलेलं आहे. आता याच्यात काय चेंजेस करायचे काय नाही ते एकदम प्रॉपरपणाने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात आधी काय करायचं, खाली प्रोजेक्टवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, ज्या म्हणजे फोटोवरती तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे कोणता सिलेक्ट करायचा आहे, लाईनवर क्लिक करायचं आहे आणि इथून फुल कॅप्शन एरियावरती क्लिक करायचं, म्हणजे हे काय फोटो आहे आपला फुल काम एरियामध्ये होऊन जाईल. आणि इथून शेवटपर्यंत यायचं आहे, शेवटपर्यंत या फोटोला अशा प्रकारे इथून खेचून घ्यायचं आहे आणि मधात एक बीट दिलेला आहे, तिथून एकदा अशा मध्यभागी आपल्याला कट मारायचा ऑप्शन येत असेल मध्ये तर त्यावरती क्लिक करायचं आणि हे जे काय फोटो आहे ते दोन भागी होऊन जाईल. तर त्यानंतर एका फोटोवरती अशा प्रकारे दाबून धरायचं, बॅकग्राऊंडला हा फोटो घेऊन यायचा आहे, याला पण अशा प्रकारे दाबून धरून खालती घेऊन यायच्या सगळ्या लिहायच्या. तर त्यानंतर डबल एवढ्याच्या स्टार्टिंगला यायचं, प्लग सेक्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, इथून HAPPY HOLI जे का मी इमोजी पण आहे पी एन जी तर ते ॲड करायचे आणि इथून मूव ऑन ट्रान्सच्या जायचं आहे, इथून ॲडजस्ट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे आपल्याला वरती. त्यानंतर काय करायचं, याला आपण अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे, काय घ्यायचं आहे करायचं आहे आणि जे काय आता पहिला फोटो आहे कॉपी करायचं आहे, क्लिक करायचं आहे. थ्री लाईनवर क्लिक करून इथून कॉपी इफेक्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि डबल बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काय पहिला फोटो आहे ते त्या पहिल्या फोटोवर क्लिक करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, तिथं थ्री लाईनवर क्लिक करून पेस्ट इफेक्टवर क्लिक करायचं. त्यानंतर इथून डबल बॅक यायचं आहे आणि डबल आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काय दुसरा फोटो इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे. तर इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, थ्री लाईनवर क्लिक बॅक यायचं ऑन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काय आता इथून दुसरा एक फोटो आपण इथं कट मारला होता तर त्या दुसऱ्या फोटोला हा एक पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर याच्या व्हिडिओ स्टार्टिंगला यायचं आहे आणि डबल फरकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तिथून मी बॉर्डर दिली असेल ते बॉर्डर अशा प्रकारे ॲड करायचे आहे आणि डबल इथून ब्लँडिंग घ्यायचं जायचं आहे. तिथून तुम्हाला दोन नंबरला लायटिंगचा त्यावर क्लिक करायचं आहे. एक नंबरला तुम्हाला स्क्रीनचं जे काही ऑप्शन येत असेल त्यावरती क्लिक करायचं आहे. बॅक यायचं आहे आणि या बॉर्डरला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपला व्हिडिओ एकदम प्रॉपर बनाना बनवून रेडी झाला आहे. तर आता काय करायचं, वरी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जे काय आजचा व्हिडिओ आहे ती एक्सपोर्टला लगेच चालू होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसं वाटलं एवढं काय नाही म्हणून सांगून जा. मग भेटू एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती जे काय बाकी व्हिडिओ आहेत बघत राहा. तेही जय महाराष्ट्र.